नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो साईबाबा मोटर्स यांच्याकडून आपल्याला एच एफ डिलक्स गाडी आलेली आहे. मॉडेल दोन हजार अठराचा आहे. गाडीचा नंबर आहे एम एच दहा डी बी सोळा झिरो सहा नंबर आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी रनिंग झालेलं आहे. चोवीस हजार सहाशे त्रेसष्ट किलोमीटर झालेलं आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेले आहे पासष्ट हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. ऑल असेसरी लोडेड गाडी आहे. गाडीची प्राईस केलेली आहे पासष्ट हजार, बैठकीमध्ये कमी केले जातील. साईबाबा मोटर्स यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव शहाण्णव चोपन्न एकावन्न चव्वेचाळीस नंबर आहे आणि शहाण्णव एकोणनव्वद त्रेसष्ट तेहतीस डबल झिरो नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. नेक्स्ट गाडी आहे त्यांच्याकडून झालेली आहे टी व्ही एसवाल्यांची एक्सेल हंड्रेड गाडी आहे. सेल्फ स्टार्टमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार एकोणीस आहे. गाडीचा नंबर आहे M H zero nine F D त्र्याऐंशी झिरो आठ नंबर आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पासष्ट हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. याच्यावरती तीन ऑप्शनल नंबर आहे. कोणता नंबर नाही लागला तर त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकताय. अशाच पद्धती व्हिडिओ आपण मित्रांनो रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो. याच्यामध्ये आपल्याला कार लाईनचे व्हिडिओ बऱ्यापैकी जास्त तुम्हाला पाहायला भेटतील. तर नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक करून ठेवा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे ॲक्टिवा थ्री जीमध्ये व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार सोळाचा आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचा नंबर आहे M H zero nine D Y चोवीस सत्याऐंशी नंबर आहे. रनिंग झालेलं आहे बारा हजार नऊशे तेहतीस किलोमीटर झालेलं आहे. गाडीचे प्राईस बोर्ड केलेलं आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. Location आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. साईबाबा मोटर्स कोल्हापूर इथं आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्वद शहाण्णव चोपन्न एकावन्न चव्वेचाळीस. सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद त्रेसष्ट तेहतीस डबल झिरो आणि थर्ड कॉन्टॅक्ट नंबर आहे एक्क्याण्णव तीस पंच्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिला असतो त्याच्यावरती संपर्क करा. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर नक्कीच चॅनलला नवीन व्हिजिट केलं चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे.